शिक्षणावर माणसांच्या व्यक्तिमत्वाची उंची असू शकत नाही. प्रयोगशील असणाऱ्या भास्कररावांनी आपल्या गावासाठी प्रचंड काम करत प्रबोधन केलं. स्वतःच्या खेड्याला जगाच्या पाठीवरती पोहोचवण्याचं काम केलं. अशा सच्च्या दिलाच्या माणसाला कर्मयोगी पुरस्कार दिल्याचा आनंद असल्याचं प्रतिपादन कौतुकास्पद उद्गार ज्येष्ठ इतिहास तज्ज्ञ डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी व्यक्त केले. नवभारत शिक्षण मंडळ संचलित प्राचार्य doctor P B Patil social forum आयोजित स्वर्गीय प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील साहेब यांच्या त्र्याण्णव्या जयंतीनिमित्त कर्मयोगी पुरस्कार प्रदान कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून बोलत होते. यावर्षीचा कर्मयोगी पुरस्कार पाटोदा जिल्हा छत्रपती संभाजीनगरचे आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील यांना रोख एक लाख रुपये, सन्मान चिन्ह, घोंगड व पुष्पगुच्छ देऊन प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते गौरवण्यात आला. शांतिनिकेतनमधील लोकरंगभूमी येथे भव्य असा पुरस्कार प्रदान कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी आमदार रोहित पाटील, नवभारत शिक्षण मंडळाचे कार्याध्यक्ष दत्त साखरचे चेअरमन गणपतराव पाटील, संचालक गौतम पाटील, उपसंचालक बी आर थोरात, विनोद शिरसाठ आदींसह मान्यवर उपस्थित होते. पुरस्काराला उत्तर देताना भास्करराव पेरे पाटील म्हणाले की ग्रामीण भागात मी जन्माला आलो. लोकांचं प्रबोधन करत त्यांना गावाच्या भल्यासाठी काही गोष्टी समजून सांगितल्या. गावाला कुटुंब मानून काम केलं. स्वकर्तृत्वावर उभं राहायला पाहिजे यासाठी ध्यास घेतला आणि तो पूर्णत्वास नेला. समाजाला, गावाला सोबत घेऊन काम केल्यास जगाच्या नकाशावरती गावाचं नाव पोहोचतं. स्वर्गीय प्राचार्य पी बी साहेबांचं ग्रामस्वराज्याचं काम केल्याचा आनंद आहे. या पुरस्कारांनी जबाबदारी वाढली असून जीवात जीव असेपर्यंत गावासाठी काम करेल. ग्रामीण भागातील अनेक किस्से सांगत विनोदी पद्धतीने उपस्थितांना सामाजिक संदेश दिला. यावेळी स्वागत व पुरस्कार देण्यामागील उद्देश व सत्कार मूर्तीची माहिती संस्थेचे संचालक गौतम पाटील यांनी तर प्रास्ताविक उत्तमराव कांबळे यांनी केलं, तर आभार विजया चव्हाण यांनी केले. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, आजी माजी विद्यार्थी, विविध शाखांचे पदाधिकारी, शाखा प्रमुख, शिक्षक, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शुभेच्छा देतो. आजच्या या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल आपणा सर्वांचं स्वागत आहे आणि आपणा सर्वांच्या वतीनं व्यासपीठावरील जे मान्यवर आहेत त्या सर्वांचं मी स्वागत करतो. आपल्या प्राचार्य doctor P B Patil social forum या संस्थेचे अध्यक्ष माननीय डॉक्टर जयसिंगरावजी पवार, आमचे ब्लडनं नाही पण नात्यानं बायोलॉजिकली नसलो तरी वडील म्हणून आम्ही त्यांना संबोधतो. आमच्या मातोश्री समान असलेल्या घोरपडे वहिनी इथं आज आपल्या इथं हजर आहेत. या प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील आणि सरोजताई माई यांना वंदन करून त्यांच्या जयंतीनिमित्त हा पुरस्कार सोहळा, वितरण सोहळा आपण आज साजरा करीत आहोत. यासाठी आपल्या माजी विद्यार्थी भवनचे अध्यक्ष, परिवाराचे अध्यक्ष उत्तमरावजी कांबळे, संस्थेचे सर्व विश्वस्त, संस्थेचे सचिव थोरात सर, बी आर थोरात यांनी ह्या ट्रस्टची स्थापना केली आणि यातून हे उपक्रम आपण सुरू केलेले आहेत. कर्मयोगी पुरस्काराची ज्यावेळी चर्चा झाली त्या चर्चेमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये फक्त दोघंजण होते, तिघंजण होते, उत्तम कांबळे साहेब, आर आर पाटील साहेब आणि पी बी पाटील साहेब. तर हा पुरस्कार कोणाला द्यायचा हा निर्णय त्यावेळी घेण्यात आला.